जय सियाराम. स्वामी सुखबोधानंद महाराजाची ध्यान प्रवचन. विषय: मन शांत होते, अंतर्मनाचा प्रवास. प्रिय साधक हो, आपण या जगात धावत सुटलो आहोत, यशासाठी, पैशासाठी, नात्यासाठी. पण त्या धावण्यात आपण स्वतःलाच हरवलो. आपल्याला प्रत्येक गोष्टीचा अर्थ माहीत आहे, पण शांतीचा अर्थ मात्र विसरलो आहोत. आज या प्रवचनात आपण शिकू, मन शांत कसं ठेवायचं आणि ध्यानाचा खरा अर्थ काय आहे. भाग एक, मन म्हणजे वारा, त्याच्याशी लढू नका. स्वामीजी म्हणतात, मन म्हणजे एक वारा आहे. त्याला थांबवायचा प्रयत्न केला की तो आणखी जोरात वाहू लागतो. त्याऐवजी त्याचं निरीक्षण करा. वारा वाहतोय हे समजून घ्या, पण त्यात वाहून जाऊ नका. ध्यान म्हणजे स्वतःला निरीक्षक बनवणं. भाग दोन, विचाराचे ढग आणि आकाशाचं उदाहरण. आपल्या मनात सतत विचार येतात, चांगले, वाईट, भावनिक. हे विचार म्हणजे आकाशातले ढग आहेत. ढग बदलतात, पण आकाश तसंच राहतं. तसंच आपण विचार नव्हे, तर त्या विचारांच्या मागचं शांत आकाश आहोत. ध्यान म्हणजे त्या शांत आकाशाला ओळखणं. भाग तीन, श्वास, देवाशी जोडणारा सेतू. श्वास हा फक्त शरीराचा भाग नाही, तो ईश्वराशी संवादाचं दार आहे. जेव्हा आपण श्वासावर लक्ष केंद्रित करतो, तेव्हा मन आपोआप शांत होतं. प्रत्येक श्वासात देवाचं अस्तित्व आहे, फक्त जाणून घेण्याची दृष्टी हवी. भाग चार, सजगतेची साधना. सुखबोधानंद महाराज सांगतात, जागृत राहा पण निवांत राहा. सजगता म्हणजे सततची अंतर्मनातील उपस्थिती. जेव्हा आपण चालतो, खातो, बोलतो, तेव्हा जर पूर्ण भानात राहिलो तर तेच ध्यान बनतं. भाग पाच, मनावर नियंत्रण नव्हे, मैत्री करा. बऱ्याच जणांना वाटतं मनाला दाबायचं, जिंकायचं, पण मन जिंकलं जात नाही. ते फक्त समजून घेतलं जातं. त्याच्याशी मैत्री करा. मन म्हणजे विचार येतोय, तू मन येतो दे, मी इथेच आहे, अशी साक्षीभावाची वृत्ती मनाला स्थिर करते. भाग सहा, भूतकाळ आणि भविष्य. वर्तमान हरवतं. आपण भूतकाळात अडकतो किंवा भविष्याची चिंता करतो, पण जीवन फक्त वर्तमानात आहे. ध्यान म्हणजे या क्षणाशी पूर्ण एकरूप होणं. जेव्हा वर्तमानात राहतं तेव्हा शांती मिळते. भाग सात, नकारात्मक विचारांचं रूपांतर. स्वामीजी म्हणतात, मनात नकार आला की त्याला नकार देऊ नका, त्या नकारालाही प्रेम द्या. जो विचार त्रास देतोय त्याला स्वीकारा, निरीक्षण करा, तो हळूहळू नष्ट होईल. स्वीकार म्हणजे शांतीचा पहिली पायरी. भाग आठ, अंतर्मनाचं आरशात रूप. आपलं मन म्हणजे आरसा आहे. त्यात राग, मत्सर, लोभ दिसतात, पण ते आपल्याच प्रतिबिंब आहेत.
जेव्हा आपण ध्यान करतो तेव्हा त्या आरशाची धूळ निघते आणि मग त्यात फक्त देवाचं तेज प्रतिबिंबित होतं. भाग नऊ, प्रेम हेच ध्यानाचं स्वरूप. ध्यान म्हणजे फक्त शांत बसणं नाही, ध्यान म्हणजे अंतर्मनातून प्रेमाने ओतप्रोत होणं. जेव्हा तू स्वतःवर, सृष्टीवर, देवावर प्रेम करतोस तेव्हा तू ध्यानात असतोस. स्वामीजी म्हणतात, प्रेम म्हणजे देवाचं रूप आणि ध्यान म्हणजे देवाचं द्वार. भाग दहा, अहंकाराचा त्याग. मी वितळू दे. ध्यानाचं सर्वात मोठं अडथळा म्हणजे मी हा भाव. मी चांगला, मी साधक, मी ध्यानात बसलो, हा मी वितळला की तू आणि देव एक होतात. ध्यानात मी नाही, फक्त तो आहे. ईश्वरच अस्तित्व. भाग अकरा, ध्यानाचं फळ, शांती, आनंद, स्थैर्य. जेव्हा ध्यान हृदयात मुरतं तेव्हा राग शमतो, चिंता कमी होते आणि आयुष्य हलकं वाटतं. आपण बाह्य जग बदलू शकत नाही, पण अंतर्मन बदलल्यावर जग सुंदर वाटू लागतं. भाग बारा, ध्यान म्हणजे देवाशी संवाद. स्वामी सुखबोधानंद महाराज म्हणतात, प्रार्थना म्हणजे तू देवाशी बोलतोस आणि ध्यान म्हणजे देव तुला उत्तर देतो. म्हणून दररोज काही क्षण शांत बसा, स्वतःला ऐका, कारण त्या शांततेतच देवाचा आवाज दडलेला आहे. कथेचा सार, जीवनासाठी संदेश. ध्यान म्हणजे पळणं नव्हे तर प्रयत्न आहे. मन शांत झालं की देवाचं प्रतिबिंब उमटतं. सुखबोधानंद महाराजांच्या शिकवणीप्रमाणे मनावर प्रेम करा, जेव्हा देव तुमचं मन बनतो. शेवटचा भाग, दृष्टांत आणि कानमंत्र. दृष्टांत एक, पाण्याचं तलाव आणि चंद्राचं प्रतिबिंब. एका शिष्याने गुरूंना विचारलं, गुरुदेव, माझं मन इतकं अस्थिर आहे की ध्यान करायला बसलं की विचारांचा पूर येतो, शांती मिळत नाही. गुरु शांतपणे म्हणाले, जा तलावाजवळ बस आणि पाण्यातील चंद्र बघ. शिष्य गेला. त्यावेळी वारा वाहत होता, पाणी लहरी होतं आणि चंद्राचं प्रतिबिंब तुटक होतं. गुरु म्हणाले, हेच तुझं मन आहे, लहरींनी भरलेलं. वारा म्हणजे विचार. जोपर्यंत वारा थांबत नाही तोपर्यंत चंद्र स्पष्ट दिसत नाही. जेव्हा मन शांत होतं तेव्हा देवाचं प्रतिबिंब स्पष्ट दिसतं. कानमंत्र, मन म्हणजे तलाव आहे आणि ध्यान म्हणजे त्या तलावाला शांत बसवणं. दृष्टांत दोन, पक्ष्याचं पिंजऱ्यातून मुक्त होणं. एक छोटा पक्षी पिंजऱ्यात बंद होता. तो रोज प्रयत्न करत होता, पण दरवाजा उघडत नव्हता. एक दिवस त्याने प्रयत्न सोडले आणि शांत बसला. तेव्हाच वारा आला, दरवाजा हलला आणि तो बाहेर उडून गेला. गुरु म्हणतात, आपणही तसंच करतो. आपल्या विचारांच्या पिंजऱ्यात अडकतो आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी धडपडतो. पण जेव्हा आपण शांत बसतो ध्यानात, तेव्हा दरवाजा आपोआप उघडतो. कानमंत्र, शांततेतूनच मुक्तीचा दरवाजा उघडतो. दृष्टांत तीन, आरशातला देव. एका वृद्ध साधूने आपल्या शिष्याला एक आरसा दिला आणि म्हणाले, या आरशात रोज सकाळी पहा आणि विचार कर, आज मी कोण आहे. पहिले काही दिवस शिष्य फक्त चेहरा पाहत राहिला. नंतर हळूहळू त्याला जाणवलं, आरसा चेहरा दाखवतो, पण तो आतलं प्रतिबिंब दाखवू लागला. त्याच्या डोळ्यात भीती, क्रोध आणि नंतर शांतता दिसू लागली. गुरु म्हणाले, ध्यान म्हणजे आतल्या आरशात देवाचं दर्शन घेणं. कानमंत्र, तू चेहरा नाहीस, तू आरशातला प्रकाश आहेस. सखोल अर्थ, अंतर्मनाचा संवाद. स्वामी सुखबोधानंद महाराज सांगतात, ध्यान म्हणजे पळणं नाही, तर स्वतःकडे परत नाही. जेव्हा माणूस बाहेरचं शोधणं थांबवतो आणि स्वतःच्या आत पाहतो, तेव्हा त्याला जाणवतं, शांती कुठेच नाही, ती माझ्यातच आहे. ध्यान ही एक प्रक्रिया नाही, ती एक स्थिती आहे. जेव्हा विचार, भावना आणि ओळख संपतात, तेव्हा उरतो फक्त देवाचा स्पर्श. कानमंत्र, मनाला भिडणारे अंतिम शब्द. एक, जेव्हा मन शांत होतं तेव्हा देव बोलतो. दोन, विचार थांबू नका, त्यांच्यावर प्रेम करा, तेव्हाच ते निघून जातील. तीन, शांतता म्हणजे शब्दाचा अभाव नाही, तर ईश्वराची उपस्थिती आहे. चार, स्वतःला ओळखा, कारण जो स्वतःला ओळखतो तो देवाला भेटतो. पाच, मन जर वारा आहे तर तू आकाश आहेस, अढळ, निरभ्र, शाश्वत. अंतिम भावनिक निष्कर्ष. प्रिय साधक हो, ध्यान ही काही वेळची कृती नाही, ती जीवन जगण्याची कला आहे. प्रत्येक क्षणात सजग राहा, प्रत्येक श्वासात देव आहे. आणि लक्षात ठेवा, शांतता शोधायची नसते, ती निर्माण होते जेव्हा तू स्वतःशी एकरूप होतोस. समारोप मंत्र, शांततेत देव आहे. मन स्थिर झालं की ईश्वर जागा होतो. ध्यान करा, कारण तेच आत्म्याचं घर आहे. धन्यवाद मित्रांनो. कथा आवडल्यास नक्कीच शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री गुरुदेव.